नमस्कार, चला तर मी कल्पना आज एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. ह्या ठिकाणी फुटाणे घेतलेले आहेत, एक वाटी फुटाणे. ह्या ठिकाणी फुटाण्याचं पीठ काढून झालेलं आहे. एक बाउल इतकं आपण फुटाण्याचं पीठ काढून घेतलेलं आहे आणि त्याच बाउलने आपल्याला आणखीन तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. एक परात घेतली आहे, त्या परातीमध्ये आता जे फुटाण्याचं पीठ काढून घेतलेलं आहे ते टाकून द्यायचं आहे आणि त्याच बाउलने आपण ह्या ठिकाणी परफेक्ट मेजरमेंट आहे, बिलकुल ह्या चकल्या बिघडत नाही. जेव्हा सुट्ट्या झाल्या मुलांना काहीतरी अधूनमधून खायला आवडते तेव्हा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. अगदी सर्वजण आवडीने खातील आणि कधी संपल्या हे कळणार पण नाही, इतक्या कुरकुरीत आणि क्रंची ह्या चकल्या बनवून तयार होतात. ह्या ठिकाणी जो बाउल आपण फुटाण्यासाठी वापरलेला होता तोच बाउल आपण घेतलेला आहे. त्याच वाटीने आपल्याला ह्या ठिकाणी 3 वाट्या इतकं आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ हे अगोदरच चाळून घेतलेलं आहे, चाळून घ्यायचं आहे. अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे, अगदी कुरकुरीत. केव्हाही जर केल्या तर ह्या चकल्या बिलकुल बिघडत नाहीत, परफेक्ट बनून तयार होतात. जास्त आपल्याला ह्या ठिकाणी काहीच वापरायचं नाही, फक्त तांदळाचं पीठ आणि आपण फुटाण्याचं पीठ वापरलेलं आहे. अगदी कमी साहित्यामध्ये कुरकुरीत क्रंची ह्या चकल्या बनवून तयार होतात. ह्या ठिकाणी लाल तिखट घेतलेलं आहे. लाल तिखट आपल्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. हळद घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे. 1.5 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा आपण मीठ घेतलेलं होतं. 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. भरपूर असं 1 वाटी आपण तीळ घेतलेलं आहे. तीळ हे भरपूर टाका, चव खूप छान लागते. आता ह्या ठिकाणी आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. साधारणतः 2 पळ्या इतकं तेल आहे ते टाकून द्यायचे. अगदी कडकडीत मोहन घातलं की अगदी खुसखुशीत होतात आणि पोगार होतात चकल्या, त्यामुळे नक्की टाका. ह्या ठिकाणी थोडंसं कोमट करून घेतलेलं पाणी आहे, अगदी थंड पाणी घ्यायचं नाही आणि जास्त पण गरम घेतलेलं नाही. मळता येईल इतकं आपण हे पाणी गरम करून घेतलेलं आहे. अगदी व्यवस्थित आपल्याला पीठ मिक्स करत करत आपण ह्या ठिकाणी घट्टसर असं मळून घेणार आहोत. जास्त लूज मळायचं नाही, जर लूज मळलं तर चकल्या ह्या तुटतात आणि तेल कोण खूप पितात, त्यामुळे घट्ट मळून घ्यायचं आहे. बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं प्रेस करून मळल्यामुळं चकल्या जेव्हा आपण करतो त्या तुटत नाहीत, एकसारख्या जितकी म्हणाल तितकी मोठ्या आकारामध्ये आपण चकली बनवू शकतो. थोडं मळते वेळेस आपल्याला मेहनत लागते, थोडंसं प्रेस करून मळलं की चिकनाई येते आणि चकली बिलकुल तुटत नाही. कसंही तुम्ही चकल्या टाकल्या तर बिलकुल ह्या चकल्या तुटत नाहीत. पाहू शकता ह्या ठिकाणी मी चकल्या टाकून घेतलेल्या आहेत. अगदी मस्त चकल्या पडत आहेत, बिलकुल चकली ही तुटत नाही. हवी तेवढी आपण चकली मोठ्या आकारामध्ये बनवू शकतो. अगदी पटकन आणि खूप फास्ट बनवून तयार, कमी मेहनतीमध्ये अगदी टेस्टी चकल्या आपण ह्या बनवू शकतो. पाहू शकतो तुम्ही व्हिडिओमध्ये किती चकल्या ह्या छान बनत आहेत. बिलकुल चकली ही तुटत नाही. तुम्हाला जितक्या हवी तितक्या आकारामध्ये तुम्ही मोठी करू शकता.
ह्या ठिकाणी मी अशा चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. आता गॅसवरती तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. चकल्या ह्या टाकून द्यायचं आहे आणि गॅस मिडियम चकल्या जेव्हा आपण टाकतो तेव्हा अगदी तेल कडकडीत गरम राहायला पाहिजे आणि जेव्हा टाकल्यानंतर आपल्याला थोडंसं गॅस हा मिडियम ठेवायचा आहे. गॅस मिडियम ठेवलं की चकल्या ह्या आतपर्यंत छान तळल्या जातात आणि वरून करणे तर खूप तेल जास्त असंच गरम ठेवलं तर खूप लवकर करपतात. त्यामुळे गॅस मिडियम ठेवून आपल्याला छान तळून घ्यायचं आहे, जे की क्रंची आणि मध्ये पोगार होतील असं आपल्याला तळून घ्यायचे आहेत चकल्या. अगदी चकल्या तळते वेळेस गडबड करायची नाही किंवा फास्ट बाहेर काढायच्या नाहीत. गॅस मिडियम ठेवून तळायचं आहे. खूप दिवसाकरता ह्या चकल्या टिकतात. जर आपण व्यवस्थित नाही तळलं तर ते मऊ पण पडतात आणि जास्त दिवस टिकत नाहीत. जितक्या आपण चांगल्या तळल्या तितक्या दिवस जास्त दिवस ह्या चकल्या टिकतात. प्रवासामध्ये एक महिना करता सुद्धा ह्या चकल्यांना काहीच होत नाही. अगदी मस्त अशाच क्रंची ह्या चकल्या चव पण बदलत नाही, अशाच राहतात. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आता सर्व चकल्या आपण ह्याच पद्धतीने तळून घेणार आहोत. अगदी साधी पद्धत आहे, सहज कोणीही बनवू शकते. एकदा तांदळाचं पीठ जर दळून आणून ठेवलं तर नेहमीसाठी आपण ह्या चकल्या केव्हाही बनवू शकतो. तांदूळ पीठ कसं तयार करायचं ह्याचा व्हिडिओ मी अगोदर अपलोड केलेला आहे. अगदी तांदळाला स्वच्छ धुवून घेऊन थोडा वेळ हडकवला ठेवून आपण ते दळून आणलेले आहेत गिरणीवरून. ह्या ठिकाणी पाहू शकतो मस्त काटेरी चकल्या तळून झालेल्या आहेत. तर मी सर्व चकल्या ह्याच पद्धतीने तळून घेणार आहे. अगदी मस्त गोल गरगरीत आपल्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्हाला ह्या चकल्या कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेव्हा मी असे नवीन व्हिडिओ बनवेल तुम्हाला पाहायला भेटतील. अगदी इतक्या चकल्या बनवून सुद्धा इतकं तेल शिल्लक राहिलेलं आहे. पाहू शकता भरपूर आपल्या चकल्या ह्या तळून झालेल्या आहेत. बिलकुल तेल पिलेल्या नाही आहेत ह्या चकल्या, अगदी कमी तेलामध्ये तळून निघालेल्या आहेत. पाहू शकता अगदी कोरड, बिलकुल ही चकली तेलकट होत नाही, खूप कमी तेल लागतं. अशा चकल्या तुम्ही नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.